बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी घडामोड ते म्हणजे आज ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा होणार आहे. ठाकरे बंधू आज एकाच व्यासपीठावर पाहायला मिळणार आहे. आज दोन्ही ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ठाकरे बंधू युतीची घोषणा करणार का याकडे देखील लक्ष असेल. एकंदरीतच आज ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा हा पार पडतोय. खरं तर हिंदी सक्ती विरोधातला निर्णय राज्य सरकारनं घेतला होता आणि त्या विरोधात आता महाराष्ट्रातून टीकेची झोड उठली आणि यातच ठाकरे बंधू यांनी एकत्र मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. तर आज होणाऱ्या याच मेळाव्यासंदर्भात अधिकचे अपडेट घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, काय अधिक अपडेट?
अंकिता, खरं तर इतिहासात नोंदवली जाणारी एक महत्त्वाची घडामोड आज घडणार आहे. 2 दशकांनंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र एका मंचावर येऊन सभा घेत आहेत आणि अर्थातच मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी हे दोघंही आज एकत्र येताना दिसून येत आहेत. खरं तर GR जो आहे तो मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी रद्द केलेला आहे, पण 5 तारखेला मात्र मोर्चा निघणार होता, पण आज विजयी मोर्चा निघत आहे. NSCI dome Worli या ठिकाणी जे आहे Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येत आहेत. पूर्ण आयोजन नियोजन त्या ठिकाणी झालेलं आहे, जय्यत तयारी जी आहे ती झालेली आहे आणि महाराष्ट्राचं नाही तर सर्व देशाचं लक्ष जे आहे आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार यावर लागलेलं आहे. आणि याचबद्दल बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी कुणाल आपल्यासोबत आहेत. कुणाल, काय सांगशील, नेमकं तुला काय वाटतंय, दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत?
नक्कीच मागील अनेक दिवसांपासून दोन ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा आपण रंगलेली पाहायला मिळाली. त्यानंतर मराठीचा मुद्दा जो मनसेने म्हणजे मनसेची स्थापना झाल्यापासून जो मराठीचा मुद्दा होता, त्याचप्रमाणे 1966ला ज्यावेळेस शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळेस सुद्धा मराठीचा मुद्दा हा आला होता. आणि आता याच मुद्द्यावरून दोन भाऊ जे आहेत म्हणजे 2005 नंतर वेगळे झालेले दोन भाऊ आता एकत्र येत आहेत, एकाच मंचावर दिसणार आहेत दोन्ही बंधू. मात्र ही जी युती आहे ही फक्त मराठी भाषेपुरती 5 तारखेपुरती आहे का, किंवा येत्या आगामी निवडणुकीमध्ये हे जे बंधू आहेत ते सुद्धा ते या निवडणुकीत सुद्धा एकत्र असतील का, असे देखील सवाल जे आहेत ते राजकीय वर्तुळामध्ये रंगताना पाहायला मिळत आहेत. मात्र मराठीच्या मुद्द्यावरून ज्यावेळेस सुरुवातीला Raj Thackeray आक्रमक झालेले पाहायला मिळाले, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील हा मुद्दा उचललेला पाहायला मिळाला आणि नंतर 5 तारखेला एकत्रित मोर्चा काढणार अशी एक्सपोस्ट संजय राऊत यांनी केली आहे. मात्र आता जो GR आहे तो रद्द झाल्यानंतर विजयी मेळावा जो आहे तो ठाकरे बंधूंचा एकत्रित होणार आहे. कारण महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणी बॅनरबाजी झालेली पाहायला मिळाली, कार्यकर्त्यांनी आपली मतं देखील व्यक्त केलेली पाहायला मिळाली. दोन्ही बंधू एकत्र यायला हवेत अशी देखील चर्चा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये रंगली आणि आज खऱ्या अर्थाने दोन्ही बंधू जे आहेत ते एकाच मंचावर पाहायला मिळणार. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये या सगळ्याचा परिणाम कसा होतोय, दोघांची भाषणं कशी होत आहेत किंवा भाषणांमध्ये दोघं नेमके काय मुद्दे मांडणार आहेत, कारण कालच उपमुख्यमंत्री Eknath Shinde पुण्याच्या सभेमध्ये जय गुजरात म्हणालेले आहेत. त्यामुळे हा देखील मुद्दा प्रायोरिटीने ठाकरे बंधू घेण्याची शक्यता आहे, कारण Uddhav Thackeray तर या मुद्द्यावरून शिंदेंना घेरण्याची शक्यता आहे.
अर्थातच कुणाल, एक महत्त्वाचा प्रश्न जो सगळ्या महाराष्ट्राला पडलेला आहे, पहिलं कोणाचं भाषण होणार आहे आणि किती जणांची भाषणं होणार आहेत?
नक्कीच जे महत्त्वाचे नेते आहेत म्हणजे महाराष्ट्राचे नेते आहेत त्यांचीच फक्त भाषणं होणार आहेत, ज्याच्यामध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे प्रमुख असणार आहेत. मात्र जर प्रोटोकॉल पाहायचा झाला तर शेवटचं भाषण हे महत्त्वाच्या माणसाचं असतं. मात्र जर पाहायला गेलं तर दोन्हीही एकेका पक्षाचे प्रमुख आहेत. मात्र उद्धव ठाकरेंचं पाहायला गेलं तर Uddhav Thackeray हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्याचप्रमाणे ते राज ठाकरेंपेक्षा मोठे आहेत. त्यामुळे मोठा बंधू छोटा बंधू या सगळ्या याच्यामध्ये पहिलं भाषण हे Raj Thackeray करू शकतात आणि त्यानंतरचं भाषण हे उद्धव ठाकरेंचं असू शकतं. अशा प्रकारचा एक प्रोटोकॉल जो आहे तो हे दोन्ही पक्ष मिळून समन्वयाने घेऊ शकतात. त्यामुळे पहिलं भाषण हे राज ठाकरेंचं, नंतर उद्धव ठाकरेंचं होण्याची शक्यता आहे.
खरं तर मागील 15 दिवसांपासून हा वाद मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मराठी भाषेचा काही परप्रांतीय आहेत किंवा जे अमराठी लोक आहेत ते कुठेतरी याचा विरोध करताना दिसून येत आहेत. कुठेतरी महाराष्ट्राचं भविष्य हे धोक्यात आहे का? आणि आजच्या भाषणांवरून किंवा दोन्ही ठाकरे बंधू नेमका काय अलगार करतात या सगळ्या NSCI dome वरळीमधनं, याच्याने काही फरक पडणार आहे का? निवडणुकीसाठी हे आहे की नेमकं भविष्य महाराष्ट्राचं सेफ करण्यासाठी हे आहे?
प्रत्येक सभेमध्ये Raj Thackeray यांनी एक मुख्य भूमिका घेतलेली पाहायला मिळते, कारण प्रत्येक सभेनंतर कोणता ना कोणता तरी संदेश आपल्या कार्यकर्त्यांना, मनसैनिकांना Raj Thackeray देत असतात. मात्र आज Raj Thackeray पहिल्यांदाच म्हणजे 2005 नंतर पहिल्यांदाच शिवसैनिकांना देखील संबोधित करणार आहेत. त्यामुळे शिवसैनिकांना आणि मनसैनिकांना नेमकं Raj Thackeray काय संबोधित करतायत, Uddhav Thackeray काय संबोधित करतायत किंवा दोघांच्या संगनमताने नेमकं पुढे मराठी माणसासाठी काय नेमका प्रमुख आंदोलन छेडलं जातंय, कारण मागील अनेक दिवसांपासून मराठी आणि हिंदी भाषिक वाद हा मोठ्या प्रमाणात रंगताना पाहायला मिळतोय. काही हिंदी भाषिकांनी मार देखील खाल्लेला आहे मनसैनिकांचा. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरून काय नेमकी आजची भूमिका ह्या दोन्ही बंधूंची असणार आहे, भाषणांमधून काय नेमकं महाराष्ट्राला मिळणार आहे किंवा मुंबईला मिळणार आहे, कारण प्रामुख्याने मुंबईमधले हे दोन नेते आहेत आणि दोन्ही नेते एकत्र यावेत अशी महाराष्ट्राची इच्छा होती. त्यामुळे महाराष्ट्रातून ठिकठिकाणावरून हे मनसैनिक आणि शिवसैनिक येणारच आहेत आणि या सगळ्यांना नेमकं संबोधन या दोन्ही प्रमुख नेत्यांकडून काय मिळतंय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद कुणाल. तर अंकिता, आपण बघू शकतो अवघे काही तास राहिले आहेत. काही तासामध्येच ते दृश्य पुन्हा एकदा दिसतील ज्याची सर्व महाराष्ट्र वाट बघतोय. Uddhav Thackeray, Raj Thackeray एकाच व्यासपीठावर महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आणि मराठी ज्या पद्धतीने वाद सगळे सुरू आहेत, मग ते शाळेतील असलेली हिंदी सक्ती असो किंवा परप्रांतीयांचं महाराष्ट्रावर असलेलं एक वेगळंच वजन असो, या विरोधात नेमकं दोघं काय बोलणार हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे या मेळाव्यासंदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास खूप धन्यवाद शुभम आणि कुणाल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.